भर वेगात असलेली रिक्षा फुटपाथला धडकून भीषण अपघात झाला. या अपघातात रिक्षा चालकाचा जागीच मृत्यू झाला आहे. ही घटना जुना तुळजापूर नाका परिसरात रविवारी मध्यरात्रीच्या सुमारास घडली आहे. सचिन सुखदेव रणदिवे, वय 43 वर्षे, राहणार संतोषनगर, बाळे, सोलापूर असं मृत रिक्षा चालकाचं नाव आहे. मिळालेल्या माहितीनुसार सचिन हे रविवारी रात्री रिक्षा घेऊन त्यांच्या पाहुण्याला कुंभारी येथील अश्विनी हॉस्पिटलमध्ये डबा देण्यासाठी गेले होते. ते मध्यरात्री घराकडे सर्व्हिस रोडने निघाले होते. 1:30 वाजण्याच्या सुमारास ते आपली रिक्षा क्रमांक MH 13 EF 1255ने येत होते. धोत्रेकर वस्ती, जुना तुळजापूर नाका येथे आल्यानंतर त्यांची रिक्षा सर्व्हिस रोडच्या फुटपाथला धडकून उलटली. सचिन हे रिक्षाखाली अडकले, यातच त्यांचा जागीच मृत्यू झाला. या अपघाताची माहिती मिळाल्यानंतर जोडभावी पेठ पोलीस ठाण्याचे पोलीस हवालदार निलेश साळुंखे यांनी घटनास्थळी पोहोचले. त्यांनी सचिन यांचा मृतदेह येथील शासकीय रुग्णालयात शवविच्छेदनासाठी दाखल केला. या घटनेचा अधिक तपास सुरू आहे.